नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News.
राज्यस्तरीय आदर्श सरपंच सलगरे नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली असलेल्या सलगरे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी पुन्हा एकदा महिला वर्गाला संधी मिळून अक्काताई अजेटराव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सलगरे ग्रामपंचायतीचा विविध उपक्रमांसाठी जिल्ह्यात तसेच राज्यात नाव लौकिक आहे. या निवडीप्रसंगी सलगरे गावच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील, माजी उपसरपंच रुपाली हारगे, नूतन उपसरपंच अक्काताई अजेटराव, ग्रामपंचायत सदस्या विद्याताई शिंदे, अनुराधा एकुंडे, राधिका जाधव, माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच तथा विद्यमान सदस्य तानाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, रमेश चाळके, ग्रामविकास अधिकारी श्री एस वाय भाते, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी सुनील निंबाळकर, सुनील अभंगराव, आनंदा पवार, विजयराव शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.